नमस्कार, मी शेतकरी पुत्र मनोज आगे. मुद्दा हाच आहे, मुद्दे तर अनेक भरपूर आहेत ग्रामीण बँकेविषयी तक्रारीवर बाबतीत, फक्त मुद्दा हा विषय आहे की नवीन शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज मिळण्याबाबत. नवीन शेतकरी म्हणजे एखाद्या शेतकऱ्याकडून जमीन घेतली खरेदी विक्री, त्यावेळेस ग्रामीण बँक ही दत्तक आहे, त्या कारणाने त्याचं कर्ज असतं शेतकऱ्यांकडे, ते अगोदर नील करून घेते, त्यानंतर जो खरेदीदार आहे त्या खरेदीदाराला पीक कर्ज मिळण्याबाबत हाच माझा एक मुद्दा आहे. शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मी कसलाही मागे हटणार नाही. जे काही माझ्या जबाबदार, जे काही जबाबदार म्हणजे काही हे झाली, हानी झाली तर ग्रामीण बँक मॅनेजर व RM व प्रशासन मॅनेजर सर्व जबाबदार राहतील. माननीय आमदार साहेब यांना मी निवेदन देखील तयार केलेलं आहे, पण त्या त्या दिवशी ते निवेदन घ्यायला त्या दिवशी नव्हते जागेवर, बाहेर गेलेले होते मुंबईच्या ठिकाणी, त्यामुळे त्यांचं निवेदन. पण त्यांना पण माझी विनंती आहे, आपण देखील एक लोकप्रतिनिधी या नात्याने, प्रशासकाचे एक अधिकारी या नात्याने आपण वरिष्ठांशी सर बोलून याचा पाठपुरावा करावा.